आणि भारतानं हल्ला करत चोख उत्तर पाकिस्तानला दिलेलं आहे. आणि पाहुयात याच संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात.
भारतानं अखेर पहलगामच्या हल्ल्याचा बदला घेतलाय. मध्यरात्री दीड वाजता Operation Sindoor राबवण्यात आलं. दहशतवाद्यांवर एअर स्ट्राईक करण्यात आले. पाकव्याप्त काश्मीरमधल्या दहशतवाद्यांच्या एकवीस अड्ड्यांवर अचूक हल्ला करण्यात आलाय. बरोबर पंधरा पंधराव्या दिवशी हल्ला करत आया बहिणींचा कुंकू पुसणाऱ्यांना धडा शिकवला.
भारतानं सीमेपलीकडच्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलेलं ही कारवाई अत्यंत जबाबदारीने करण्यात आलेली आहे.
एक समूह ने खुद को रेजिस्टेंस
दहशतवाद संपण्यासाठीचं उचललेलं हे पाऊल असल्याचं परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी म्हटलेलं आहे. Operation Sindoor नंतर भारतीय लष्करानं पत्रकार परिषदेत घेतली आणि त्यामध्ये ते बोलत होते.
एक समूह ने खुद को रेजिस्टेंस।
पाकिस्तानमध्ये पाकिस्तानमधून भारतामध्ये हल्ले होऊ शकतात अशी गुप्त माहिती मिळाल्याचं परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं. कुठल्याही परिस्थितीसाठी भारताची यंत्रणा सतर्क असल्याचं ते म्हणाले.
भारतानं एअर स्ट्राईकमध्ये पूर्णपणे नियंत्रित कारवाई केलेली आहे. दहशतवाद्यांच्या तळांवर नियंत्रित हल्ले केलेत. मात्र पाकिस्ताननं आगळीक केल्यास भारतीय लष्कर त्याला उत्तर देण्यासाठी पूर्णपणे सज्ज असल्याचा थेट इशारा विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी दिलाय.
भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय. पाकिस्तानमध्ये पोहोचल्या जाणाऱ्या दहशतवादी संघटना Lashkar E Taiba, हिजबुल मुजाहिदीन आणि जैश ए मोहम्मदचं एकूण पाच कमांडोंचा खात्मा या हल्ल्यात भारतानं केलाय.
कुख्यात दहशतवादी खालिद मोहम्मद आलमचा खात्मा करण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी खालिद आलम ठार झालाय. पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं घेतलाय.
लष्कराच्या दोन कमांडरचा ऑपरेशन सिंदूरमध्ये खात्मा करण्यात आला. लष्कराचे कमांडर अब्दुल मलिक आणि मुदस्सीर हल्ल्यात ठार झाले. मुरिदकेच्या मरकज मशिदीवरील हल्ल्यात दोघांचाही खात्मा झालाय.
भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये दहशतवादी याकूब मुघलचा खात्मा झालेला आहे. याकूब मुघल बिलाल टेरर कॅम्पचा म्होरक्या होता.
कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जणांचा खात्मा झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळतेय. कुख्यात दहशतवादी रऊफ असगरचा मुलगा हुझैफाचा खात्मा झाल्याचंही समोर येत आहे.
भारतीय हल्ल्यामध्ये माझ्या कुटुंबाचे दहा सदस्य आणि चार जवळचे सहकारी मारले गेले. या हल्ल्यात मी मेलो असतो तर बरं झालं असतं, अशी संपूर्ण प्रतिक्रिया कुटुंब ठार झाल्यानंतर मसूद अझहरनं दिली आहे. माझं दुःख मी व्यक्त करू शकत नाही, असंही अझहर म्हणतोय.
Jaish-e-Mohammedचं मुख्यालय Bahawalpur वर सैन्यानं हल्ला केला आणि ते उद्ध्वस्त केलं. जैशच्या याच मुख्यालयाची हल्ल्यापूर्वीची आणि हल्ल्यानंतरची दृश्य सामच्या आता हाती लागली आहे.
भारताच्या हल्ल्यामध्ये दहशतवादी मौलाना Masood Azhar मदरसा पूर्णपणे त्याचा उद्ध्वस्त झालेला आहे. जैशचे मुख्यालय सुमारे दोनशे एकरमध्ये पसरलं होतं, ज्यात एक मशीद, शाळा, रुग्णालय, शेती फार्म आणि ट्रेनिंग कॅम्प होतं. भारतीय लष्कराच्या क्षेपणास्त्र हल्ल्यामुळे हे मुख्यालय संपूर्णपणे नष्ट झालंय.
भारताच्या Operation Sindoor नंतर नरेंद्र मोदींनी परदेश दौरा रद्द केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी क्रोएशिया, नॉर्वे आणि नेदरलँड्सचा दौरा सध्यासाठी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावेळेस भारतीय सैन्याचं कौतुक केलेलं आहे. देशासाठी अभिमानाचा क्षण आहे, असे उद्गार मोदींनी काढले. कॅबिनेट बैठकीमध्ये पंतप्रधानांचं टाळ्या वाजवून मंत्र्यांनी स्वागत केलं.
Operation Sindoor नंतरच पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भारताकडनं करण्यात आलेल्या युद्धासारख्या कृतीचं जोरदार उत्तर देण्याचा पाकिस्तानला पूर्ण अधिकार आहे. जोरदार उत्तर दिलं जाईल, शत्रू त्यांच्या उद्देशात यशस्वी होणार नाहीत, अशी प्रतिक्रिया शाहबाज शरीफ यांनी दिली आहे.
भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तानच्या पाकिस्तान घाबरलाय. भारतानं कारवाई थांबवली तर पाकिस्तान देखील पाऊल उचलणार नाही, असं आवाहन पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी केलेलं आहे. याचाच अर्थ पाकिस्तानने नमती भूमिका घेतल्याचं समोर आलंय.